नमस्कार. आज आहे नागदिवे. चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी हे असे दिवे करून देवाला समोर पाजळायचे असतात, तर ते मी आज केले. जेवढे घरात पुरुष तेवढ्यांचे पाच पाच दिवे असं देवाचे पाच असं हे पूजायचं असतं चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी. मध्ये मध्ये बंद कर, हे होईल ना. मेणबत्ती आहे का? त्याच्याबरोबर हे आळण असतं, गव्हाच्या पिठाचं तुपामध्ये भाजून गुळामध्ये असं हे आळण, भात, हरभऱ्याची भाजी असते. मला काय भेटली नाही आज इथे. तर मी आज देवाचे पाच, मुलाचे पाच, मिस्टरांचे पाच, असे 15 दिवे आहेत. हे बघ, मी आता हे पेटवले, देवासमोर ठेवते.
आणि.